वळूयात पुढच्या बातमीकडे. बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प गुंडाळणार का हा सवाल उपस्थित होतोय. महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामधून शेतकऱ्यांचा या प्रस्तावाला विरोध होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बहुचर्चित शक्तिपीठ महामार्गाचा प्रकल्प तुर्तास गुंडाळून ठेवण्याची भूमिका महायुती सरकारने घेतली आहे. शेतकऱ्यांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात आलाय. त्यावर लवकरच निर्णय होणं अपेक्षित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शक्तिपीठ महामार्गासंदर्भात अधिकची माहिती घेऊयात. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्गाची योजना आखली गेली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2023 मध्ये याची घोषणा केली होती. नागपूर ते गोव्याला जोडणारा 802 किलोमीटर लांबीचा हा हरित महामार्ग आहे. महामार्गाच्या निर्मितीनंतर 18 तासांचा प्रवास 8 तासांवर येणार होता. महाराष्ट्रातील 12 आणि गोव्यामधील एका जिल्ह्यामधून महामार्गाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. महामार्ग उभारणीसाठी राज्य सरकार 86,000 कोटींची तरतूद करत आहे. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकादेवी ही शक्तिपीठं जोडण्याचा प्रस्ताव होता. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा या महामार्गाला तीव्र विरोध आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महामार्गाचा प्रस्ताव मागे ठेवण्याची सरकारची भूमिका आहे. भूसंपादन अधिसूचना रद्द केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग मात्र येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महामार्गाचा प्रस्ताव गुंडाळला जाणार आहे असं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
गेल्या काही दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच जास्तीत जास्त सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात मोर्चा आला होता. या मोर्चाचे नेतृत्व करत होते पश्चिम महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी. हा मोठा मोर्चा ज्यावेळा निघाला होता त्यावेळा पश्चिम महाराष्ट्रातील सगळे शेतकरी आणि त्याचबरोबर नेते मंडळी उपस्थित होते. या मोर्चामध्ये असं आव्हान देण्यात आलं होतं की शक्तिपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे, नाहीतर आम्ही उग्र आंदोलन करणार. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळही एक मोठं आंदोलन उभारण्यात आलं होतं. त्यावेळी ज्यावेळा मुख्यमंत्री कोल्हापुरामध्ये दौऱ्यावर येणार होते त्यावेळी हे आंदोलन उभा केलं होतं. त्यावेळा मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं होतं की हे कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. परंतु काल 2 दिवस गेले, 2 दिवस असणारे कोल्हापुरात शरद पवार यांचीही भेट घेऊन शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी भेट घेतली होती आणि विरोध आहे असं सांगण्यात येत होतं. आणि शरद पवार यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की 9 तारखेला मुख्यमंत्र्यांच्यावर माझी बैठक आहे आणि त्यावेळेला यावर तोडगा काढण्यात येईल आणि हा मार्ग रद्द करण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यामुळे हे राजकारणाचं गणित असू शकतं आणि राजकारणासाठी म्हणजे शेतकऱ्यांना राग अंगावर न घेता की हा मार्ग रद्द होणे गरजेचं होतं. कारण कागलमध्ये झालेल्या सभेमध्ये शरद पवारांची कागलमध्ये जी सभा झाली समरजित घाटगेंच्या प्रवेशासाठी, त्या दिवशी समरजित
अमर, या संदर्भात अधिकची माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.